Good morning, students. I welcome all of you here, studio number two, Balbharati, Pune. I am very happy to welcome all of you on the occasion of, as today is the Yoga Day, International Yoga Day, and I wish all of you happy and healthy health in the future.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक आठवडा झाला आपली शाळा सुरू झालेली आहे आणि आपण पाहतोय वर्ग नवा, मित्र नवे आणि निसर्गही नवा. निसर्ग का बरं नवा? तर मित्रांनो, तुम्ही उन्हाळ्यामध्ये पाहिलं असेल की संपूर्ण निसर्ग शुष्क झाला होता आणि जिकडे तिकडे नुसता वाळलेला वाळलेली झाडं होती. परंतु आता जर तुम्ही पाहिलं तर नवीन पालवी फुटत आहे, निसर्ग हिरवा होत आहे. आणि या हिरव्या निसर्गाकडे पाहून मला शांता शेळके यांच्या कवितेच्या काही ओळी आठवतात. त्या म्हणतात, हिरवी झाडी पिवळा डोंगर निळी सावळी दरी, हिरवी झाडी पिवळा डोंगर निळी सावळी दरी, बेट बांबूचे त्यातून वाहे वाऱ्याची पावरी, कभिन्न काळ्या खडकामधुनी फुटती दुधाचे झरे, संतपणाने गिरक्या घेती शुभ्र शुभ्र पाखरे. किती छान असं वर्णन केलेलं आहे बघा या कवितेमध्ये. आणि हा जो निसर्ग आहे तो आता नवचैतन्याने बहरलेला आहे आणि या नवचैतन्याने भरलेल्या निसर्गात, त्यानंतर तुमच्या वर्गात, आणि आजच्या या तासामध्ये मी उमेश नेवसे आपले स्वागत करतो. माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेल्हे बुद्रुक, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे. आणि आज आपण पाहणार आहोत सामान्य विज्ञान या विषयातील पहिला धडा. आणि जसं मी निसर्गाचं वर्णन केलं तसंच या पाठामध्ये सुद्धा आपल्याला निसर्गाचे काही घटक पाहायचे आहेत. आणि आपला जो पाठ आहे पहिला, तर त्या पाठाला सुरुवात करताना आपण वळूया पीपीटीकडे. बघा, आजचा आपला जो पाठ आहे तो आहे नैसर्गिक संसाधने, हवा, पाणी आणि जमीन. आणि यातील आपण पहिला जो उपघटक आहे तो म्हणजे नैसर्गिक संसाधने हवा, याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याकडे छान नवीन पुस्तकं आलेली आहेत आणि या नवीन पुस्तकांचा सुवास सुद्धा तुम्ही घेतला आहे आणि छान त्या नवीन पुस्तकाच्या सुवासासह आपण या शालेय वर्षाला सुरुवात करत आहोत. तर आपल्याला या पाठामध्ये एक चित्र दिलेलं आहे, या चित्राचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे. चला, पुस्तक उघडा किंवा तुम्ही स्क्रीनवर जरी पाहिलं तरी तुम्हाला स्क्रीनवर हे चित्र दिसतंय आणि सोबत तुम्हाला काही पुस्तकं आहेत तर ती सुद्धा दिसत आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या प्रश्नांची उत्तरं जी आहेत तर ती शोधायची आहेत. बघा, पहिला प्रश्न आहे, पक्षी कोठे आहेत? बघा, चित्राचं निरीक्षण करा. डिंग्रजवाडी शाळा. पहिला प्रश्न, पक्षी कोठे आहेत? मिरगावन शाळा, माईक सुरू करा. मिरगावन शाळा आहे, माईक सुरू करा.
हा, बोला सर.
हा, विद्यार्थ्यांकडे द्यावे माईक, विद्यार्थ्यांकडे द्या, म्हणजे प्रश्नाची उत्तरं देतील. माझा पहिला प्रश्न आहे, पक्षी कोठे आहेत? चित्राचे निरीक्षण करून सांगा.
आकाशात.
अरे वा, खूप छान. नंतर माझा दुसरा प्रश्न, आता दुसऱ्या विद्यार्थ्यांकडे माईक द्यायचा. गायी कोठे चरत आहेत?
अंगणात.
सांगा उत्तर. अंगणात. बर. रानात चरत आहेत. बर. आता रस्ता, झाडे हे आपल्याला कुठे दिसत आहेत? तुम्ही जर नीट निरीक्षण करून पाहिलं तिथे आपल्याला काही झाडं दिसत आहेत, त्यानंतर आपल्याला रस्ता दिसत आहे, तो कुठे आहे सांगा. एक जण माईक घ्या आणि सांगा पटकन. ज्याला दिसलं त्यांनी पटकन सांगायचं. रस्ता कुठे आहे, झाडे कुठे आहेत?
बर, चला आता मी सांगतो की रस्ता आणि झाडं जी आहेत ही नदीच्या काठी आहेत, जमिनीवर आहेत. त्यानंतर आपल्याला आता पुढचा प्रश्न आहे की नदी कोठून कोठे वाहत आहे? सांगा, नदी कोठून कोठे वाहत आहे?
नदी डोंगरातून खळखळ वाहत आहे.
वा छान, डोंगरातून वाहत आहे. आणि कुठे वाहत आहे ती आता?
खळखळ वाहत आहे.
बर, ते आता हा खाली वाहत आहे, मैदानाकडे वाहत आहे. आणि तुम्हाला विमान दिसलं का बाळांनो? विमान कुठे आहे?
आकाशात.
अरे वा छान, विमान आकाशात आहे. मासे दिसलेत का तुम्हाला छान? ते कुठे आहेत? मासे दिसलेत? बघा बरं नीट, मासे वा पाण्यात.
पाण्यात.
आणि आता माझा शेवटचा प्रश्न की होडी, हा आणि होडी कशावर तरंगत आहे?
पाण्यात. पाण्यावर तरंग तरंगत आहे. पाण्यावर.
बरोबर, होडी पाण्यावर तरंगत आहेत. छान, सर्वांनी छान उत्तर दिले. एकदा जोरदार टाळ्या या सर्व विद्यार्थ्यांसाठी. चला छान, आपण टाळ्या वाजवूया. अभिनंदन सर्वांचं. मित्रांनो, आपण हे चित्र जेव्हा पाहिलं तेव्हा आपल्या लक्षात आलं की काही घटक जे आहेत ते पाण्यात आहेत, काही घटक जे आहेत ते जमिनीवर आहेत आणि काही घटक जे आहेत ते आकाशात आहेत. तर इथे आपल्या चित्राच्या एका बाजूला बघा लिहिलेलं आहे वातावरण, जलावरण आणि शिलावरण. वात म्हणजे हवा. आता वातावरण म्हणजे जे हवेचं आवरण आहे ते, जल म्हणजे पाणी, पाण्याचं आवरण, आणि शिल म्हणजे खडक, दगड, त्या शिलाचंच खडकाचं आवरण म्हणजे आपली जमीन. तर अशा प्रकारे इथं आपल्याला तीन घटक दिसत आहेत, वातावरण, जलावरण आणि शिलावरण. आता आपण जाऊया पुढच्या एका चित्राकडे. तर बघा, आता आपण जे वातावरण, जलावरण आणि शिलावरण पाहिलं, ही पृथ्वीवरील काही आवरण आहेत. मी सांगितल्याप्रमाणे वातावरण हे हवेचं बनलेलं आहे, जलावरण हे पाण्याचं बनलेलं आहे आणि शिलावरण हे जमिनीचं बनलेलं आहे. परंतु एक गोष्ट सगळ्यात महत्वाची आपल्या लक्षात आली, आपण मागील चित्र पाहूया की आकाशात काही सजीव आहेत, ते म्हणजे पक्षी, पाण्यात सजीव आहेत मासे, जमिनीवर सुद्धा सजीव आहेत झाडं, त्यानंतर गाय आहे. आता तिथं जर गाव असेल तर तिथं माणसं असतील, त्यानंतर आपल्याला तिथं होडी आहे, होडीतही माणसं असतील. म्हणजे एक गोष्ट लक्षात आली आपल्या की सजीवांचं जे अस्तित्व आहे हे या तीनही आवरणांमध्ये आहे, म्हणजे वातावरण असेल, जलावरण असेल किंवा शिलावरण. तर ह्या सगळ्यांमध्ये सजीव आहेत म्हणून आपण त्याला एक नवीन नाव देऊया, ते म्हणजे जीवावरण. इथे जीवावरणाची जी संकल्पना आहे ती अशी की पृथ्वीवरची जी तीन आवरणं आहेत त्या तीनही आवरणांमध्ये आपल्याला सजीव आढळून येतात, त्यालाच आपण म्हणूया जीवावरण. आता आपण जो पाठ पाहतोय तो म्हणजे नैसर्गिक संसाधने. बर बघा मित्रांनो, आपण वातावरण, जलावरण आणि शिलावरण हे तीनही पाहिले आणि आपण हे पाहिलं की प्रत्येक ठिकाणी सजीव होते. तर त्यामुळे सजीव वातावरणात आहेत, जलावरणात आहेत, त्यानंतर शिलावरणात आहेत. सर्व ठिकाणी सजीवांचं अस्तित्व असल्यामुळे आपण सजीवासह ही जी आवरणं आहेत याला आपण म्हणूया जीवावरण. ही झाली जीवावरणाची संकल्पना. आता आपण जो पहिला पाठ पाहतोय तो म्हणजे नैसर्गिक संसाधनं. मग नैसर्गिक संसाधनं म्हणजे काय, तर पृथ्वीवरील सजीव सृष्टी टिकून राहण्यासाठी व त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी, पृथ्वीवरील सजीव सृष्टी टिकून राहण्यासाठी व त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी हवा, पाणी व जमीन. थोडा प्रॉब्लेम होता, आपण आपल्या घटकाकडे वळूया. नैसर्गिक संसाधनं, पृथ्वीवर जी सजीव सृष्टी आहे ते टिकून राहिली पाहिजे, त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्याही पूर्ण झाल्या पाहिजेत आणि ह्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला या निसर्गातून काही घटक मिळतात. कुठले घटक मिळतात, तर हवा, पाणी आणि जमीन. तर ह्या सगळ्या घटकांना आपण नैसर्गिक संसाधने असं म्हणतो. पण माझा एक प्रश्न आहे की नैसर्गिक संसाधने म्हणजे काय, ते आपण इथं पाहिलं, परंतु त्याच्यात एक आलेला आहे की आपल्या मूलभूत गरजा. बघा, आपल्या मूलभूत गरजा असतात अन्न, वस्त्र, निवारा. आणि आपण एकविसाव्या शतकाकडे वळतोय, एकविसाव्या शतकात आहे तर याच्यात अजून दोन गरजा वाढलेल्या आहेत, ते म्हणजे शिक्षण आणि आरोग्य. आणि यासाठी लागणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी असतात त्या आपल्याला निसर्गातून मिळतात, त्या पृथ्वीवरून मिळतात. पृथ्वीवर अनेक घटक आहेत, त्यापासून आपण आपल्या गरजा पूर्ण करत असतो. आणि याच्यात सर्वात महत्वाचं जे आहे ते म्हणजे हवा. तर आज आपण हवेबद्दल पाहणार आहोत, परंतु आपण इतर जे आपले घटक आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा थोडासा अभ्यास करूया. तुम्हाला आता स्क्रीनवर पृथ्वी गोल फिरताना दिसतोय, त्याचं निरीक्षण करूया आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जमीनही दिसते आणि पाणीही दिसते. आता जास्त प्रमाणात काय दिसतंय बरं, पाणी की जमीन? मिरगावन शाळा माईक घ्या आणि सांगा मला.
पाणी. पाणी.
या बाजूच्या चित्रामध्ये आपल्याला शंभर चौकोन दिसत आहेत. त्या शंभर पैकी आपल्याला एकाहत्तर भाग जे आहेत तर ते निळे दिसत आहेत. म्हणजे आपण पृथ्वीवरचे सगळं पाणी जर एका बाजूला केलं तर ते आणि त्याचे शंभर भाग केले तर एकाहत्तर भाग, त्यालाच आपण म्हणूया एकाहत्तर टक्के हे पाणी आहे आणि उरलेले जे एकोणतीस टक्के आहे ती जमीन आहे. आता आपण आजचा जो मुख्य घटक आहे तो म्हणजे हवा. या हवेच्या बाबतीत जर विचार करायला गेलं तर तुम्हाला ही आकृती दिसते, त्याच्यामध्ये आपल्याला पृथ्वी दिसते आणि या पृथ्वीच्या भोवती हवेचं आवरण आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण आपल्या सोयीसाठी या वातावरणाचे पाच थर केलेले आहेत, जे अगदी पृथ्वीला जमिनीला लागून हवेचं जे आवरण असतं त्याला आपण म्हणतो तपांबर. त्यानंतर त्याच्यावर स्थितांबर, अजून आपण वर गेलो आकाशात तर दलांबर, त्याच्यावर आयनांबर आणि अगदी शेवटी असतं बाह्यांबर. जास्तीत जास्त हवा जी असते, सुमारे एक्क्याऐंशी टक्के हवा जी असते ही तपांबरात असते आणि मग उरलेली जी हवा आहे ती स्थितांबरामध्ये असते. दलांबरामध्ये अगदी विरळ हवा असते आणि आयनांबर आणि बाह्यांबर यांच्यामध्ये हवेचं प्रमाण हे अगदी नगण्य असतं. तर हे झाले वातावरणाचे पाच थर. आपल्या पुस्तकामध्ये प्रश्न विचारलेला आहे की वातावरणाचे पाच थर कोणते आहेत, तर हवा या पाच थरांमध्ये असते. आता या हवेचं प्रमाण किती आहे, जसं आपण मागच्या आकृतीमध्ये पाण्याचं आणि जमिनीचं प्रमाण पाहिलं तसंच ही हवा जी आहे या हवेत, ओके, आपण हवेतील वायूंचे प्रमाण पाहूया. हवेमध्ये अठ्याहत्तर टक्के जर पाहिलं तर नायट्रोजन आहे, त्यानंतर एकवीस टक्के म्हणजे शंभर भागांपैकी एकवीस भाग ऑक्सिजनचा आहे आणि नंतर मग आर्गॉन किंवा इतर वायू जे आहेत ते आपल्याला तिथे आढळून येत आहेत. आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर कार्बन डायऑक्साईड जो आहे तर हा शून्य दशांश शून्य तीन टक्के एवढा आहे. जरी तो तेवढा असेल तरी सुद्धा त्याचं प्रमाण जर वाढलं तर तो मात्र मग आपल्याला घातक ठरतो. आणि याच्यातील जो ऑक्सिजन आहे तो एकवीस टक्के आहे, त्याला आपण प्राणवायू असं सुद्धा म्हणतो. आपल्याला श्वास घेण्यासाठी उपयोग पडतो. आता आपण वातावरणाचे पाच थर पाहिलेत आणि आपण हवेतील विविध जे घटक आहेत, वायू आहेत हेही पाहिलेत. आता आपण या हवेतील घटकांचा जो उपयोग आहे तो पाहूया. सर्वात जास्त प्रमाणामध्ये होता नायट्रोजन. बघा विद्यार्थ्यांनो, सजीव जेव्हा किंवा वनस्पती जेव्हा अन्न बनवतात तर त्यावेळेस त्यांना प्रथिनांची गरज असते आणि या प्रथिनांमध्ये सर्वात महत्त्वाचा जो घटक असतो तो असतो नायट्रोजन. त्याच प्रकारे अमोनिया निर्माण करण्यासाठी सुद्धा या नायट्रोजनचा उपयोग होतो. काही वनस्पती असतात बघा, जसं ज्या ज्यांना शेंगा लागतात त्या वनस्पती, त्या वनस्पतींच्या मुळांना काही असे भाग असतात, ते हवेतील ऑक्सिजन घेतात आणि त्याचं जे रूपांतर असतात ते अमोनियाच्या पदार्थांमध्ये करतात. तसंच आपल्याकडे बाजारामध्ये जे हवाबंद पॅकिंग येतं खाद्यपदार्थाचं, तर त्याच्यामध्ये सुद्धा हा नायट्रोजन वायू भरलेला असतो. आता त्यानंतरचा महत्वाचा म्हणजे ऑक्सिजन. ऑक्सिजन हा कशासाठी लागतोय तर सजीवांना श्वसनासाठी, त्याच प्रकारे ज्वलनासाठी. ज्वलन म्हणजे जळणे. जळणे म्हणजे काय तर आपण लाकूड जाळतो किंवा आपल्या गाड्यांमध्ये पेट्रोल जळते, या सर्वांसाठी जिथे जिथे जळण्याची प्रक्रिया होते तिथे तिथे ऑक्सिजनची गरज असते. त्यानंतर मग आपण पाहिला होता कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईड जो आहे तर हा वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी लागतो. आता साखळी बघा कशी, तर आपण श्वास घेताना ऑक्सिजन घेतो आणि बाहेर जो सोडतो तो म्हणजे कार्बन डायऑक्साईड. तो कार्बन डायऑक्साईड वनस्पती घेतात आणि मग आपल्याला ऑक्सिजन देतात. त्याच प्रकारे आपल्या शाळेत बघा एक लाल अशी मोठी नळकांड असेल, त्याला वर हँडल आहे आणि ते आपण आग विझवण्यासाठी वापरतो, तर त्या नळकांड्याला आपण अग्निशामक नळकांड असं म्हणतो. ज्या प्रकारे ऑक्सिजन ज्वलनास मदत करतो त्याच प्रकारे कार्बन डायऑक्साईड हा ज्वलन बंद करण्यासाठी, आग विझवण्यासाठी त्याचा उपयोग असतो. त्यानंतर इतर काही वायू आहेत, जसं आर्गॉन आहे. आर्गॉन हा आपल्या विजेचे जे बल्ब असतात त्याच्यामध्ये असतो. हेलियम कमी तापमान मिळवण्यासाठी, त्याच प्रकारे विना पंख्याच्या ज्या इंजिनवर चालणारे विमान असतात तिथे उपयोग होतो. निऑन, निऑन साईन याला आपण एक तुम्ही नाव ऐकलं असेल, निऑन साईन, साईन बोर्ड म्हणजेच काय तर जाहिरातीसाठी किंवा रस्त्यावर जे दिवे असतात तर त्यांच्यामध्ये रात्रीच्या छान अशी अक्षरांनी नावं लिहिलेली असतात, तर त्याच्यामध्ये निऑन वायूचा उपयोग केलेला असतो. मग त्याच प्रकारे क्रिप्टॉन सुद्धा फ्लोरोसंट पाईप म्हणजे ज्यामधून असा उजेड बाहेर पडतो अशा पाईपमध्ये याचा उपयोग केला जातो. आणि नंतर मग आहे झेनॉन, फ्लॅश फोटोग्राफी. तर आपण हवेतील जे काही घटक होते, वायू होते, त्यांचा उपयोग इथे पाहिलेला आहे. आता आपण काय करूया, या चित्रांचं निरीक्षण करूया. या चित्रात तुम्हाला काय काय दिसत आहे? शिरापूर शाळा, माईक घ्या आणि मला सांगा. इथं आपल्याला तीन चित्र दिसत आहेत.
वरील चित्रात सर्व चित्रांत धुराचे उत्सर्जन विविध माध्यमातून होताना दिसत आहे.
तीन चित्रांमध्ये बरोबर. पहिल्या चित्रामध्ये धूर कशातून निघत आहे? पहिल्या चित्रामध्ये धूर निघतोय, तो कशातून निघतोय?
फॅक्टरीमधून.
बरोबर, फॅक्टरीमधून. दुसऱ्या चित्रामध्ये
गाडीचे प्रदूषण.
बरोबर, गाडीचे प्रदूषण, गाडीच्या धुराचा तिथं आपल्याला उत्सर्जन होताना दिसत आहे. आणि तिसरं जे चित्र आहे त्याच्यामध्ये
झा झाडं जळताना.
बरोबर, तिथं वनवा पेटलेला आहे, झाडं जळत आहेत आणि त्याच्यातून भरपूर प्रमाणामध्ये धूर निघतोय. आता मला सांगा की आपल्या या वातावरणामध्ये हा धूर जर मिसळला तर काय होईल?
हवा प्रदूषित होईल.
छान, हवा प्रदूषित होईल. आता तुम्ही जो शब्द सांगितला प्रदूषित होईल, त्या प्रदूषित शब्दावरून मला एक दुसरा शब्द आठवतो, तो म्हणजे प्रदूषण. आणि प्रदूषण म्हणजे काय ते आता आपण पाहणार आहोत. बघा, हवा प्रदूषण काय होतंय की विविध माध्यम धूर निघतोय, काही पदार्थ जळत आहेत, याच्या माध्यमातून वेगवेगळे जे वायू आहेत हे हवेमध्ये मिसळत आहेत आणि त्यामुळे हवेचं प्रदूषण होत आहे. काय कारण असतील तर बघा, आपण पहिलं जे चित्र पाहिलं तर त्याच्यात होतं की कारखान्यातील धूर निघतोय. दुसरं जे चित्र पाहिलं होतं तर त्याच्यामध्ये आपल्याला वाहनांचा धूर जो आहे तो दिसला. त्याच प्रकारे आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा इंधनाचं ज्वलन होतं. जुन्या काळामध्ये बघा, आता घरोघरी गॅस आलेले आहेत, परंतु अगोदर लाकडांचा वापर केला जायचा आणि ती लाकडं जी आहे, सरपण आहे, ते पेटवल्यामुळे खूप धूर निघायचा. त्याच प्रकारे जर वनवा लागला तर तिथेही आपल्याला काय होतं, धुराचं प्रमाण जे आहे ते दिसून येतं. तसंच कोळसा जाळला जातो, इतर काही इंधन असतात ती जाळली जातात आणि जाळल्यामुळे नक्की काय होतंय, धूर निघतोय. मग प्रदूषण का बरं होतंय? प्रदूषण होण्याचं कारण किंवा प्रदूषण घातक आहे असं म्हणण्याचं काय कारण असेल? तर बघा, जेव्हा जेव्हा हा धूर हवेमध्ये मिसळतो तेव्हा तेव्हा काही घातक वायू या हवेमध्ये मिसळले जातात. ते कोणते कोणते? नायट्रोजन जो आहे तर तो जेव्हा ऑक्सिजन सोबत मिसळतो आणि प्रक्रिया होते, नायट्रोजन डायऑक्साईड हा वायू तयार होतो. त्याच प्रकारे कार्बन जेव्हा ऑक्सिजन सोबत मिसळतो त्यावेळेस कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड हे घातक वायू तयार होतात. त्याच प्रकारे पेट्रोलमध्ये, डिझेलमध्ये सल्फर असतं आणि त्याच्या ज्वलनामुळे सल्फर डायऑक्साईड हा घातक वायू आपल्या हवेमध्ये मिसळतो. त्याच प्रकारे काजळी जी असते तर ती सुद्धा या हवेमध्ये मिसळत असते, यामुळे या हवेचं प्रदूषण होतं. मित्रांनो, हवेचं प्रदूषण होतं म्हणजे फक्त धूर पसरतो असं नाही, तर त्यामुळे आपल्या जगाला एक खूप मोठा धोका जो आहे तो निर्माण झालेला आहे. आपण मागे पाहिलं होतं बघा, या चित्रामध्ये की या पृथ्वीच्या भोवती वायूची अनेक आवरणं आहेत. आता याच एका आवरणामध्ये ओझोन नावाचा वायू असतो. आपण आता काय करूया, त्याच्याबद्दल माहिती घेऊया. बघा, हा जो ओझोनचा संरक्षक थर असतो, आता जसं आपण जर तुम्ही पुढच्या वर्गात गेले तर तुम्हाला ऑक्सिजन जो आहे तो ओ टू असा लिहितो आपण, आणि मग ओझोन जो असतो याच्यामध्ये ऑक्सिजनचे तीन अणू असतात, म्हणून आपण इथे ओझोन वायू लिहिताना ओ थ्री असं लिहितो. हा जो ओ थ्री असतो, ओझोन वायू असतो, हा स्थितांबराच्या खालच्या भागामध्ये आढळतो. याचा एक थर असतो बनलेला संपूर्ण पृथ्वीभोवती, परंतु प्रदूषणामुळे काय होतंय, त्या ओझोनच्या वायूला, ओझोनचा वायू जो आहे तो नष्ट होत आहे. हा ओझोन वायू जो आहे त्याला आपण संरक्षक स्तर असं का म्हणायचं, तर हा हा जो ओझोन वायू असतो हा सूर्यातून, सूर्याची जी किरण असतात त्याच्यातून येणारे जे अतिनील किरण असतात, ज्याला आपण अल्ट्राव्हायोलेट किरण म्हणतो, तर ही अतिशय हानिकारक असतात. ही जर पृथ्वीवर आली तर पृथ्वीवरील जीवसृष्टी नष्ट होण्याच्या होण्याचा धोका असतो. मग ह्या अतिनील किरणांना हा ओझोन थर वरच्यावर अडवतो आणि आपल्या पृथ्वीचे संरक्षण करतो, सर्व सजीवांचे संरक्षण करतो. म्हणून प्रत्यक्षात जरी आपल्या पृथ्वीवर त्याचा काही उपयोग नसला तरी पृथ्वीच्या वर जे आवरण आहे, जे वातावरण आहे, तिथे ह्या ओझोनचा थर आहे हा अतिशय उपयोगी आहे. आणि काय होतंय की या आपण पृथ्वीवर जे काही क्रियाकलाप करतोय त्याच्यातून काही घातक वायू जे आहेत ते निर्माण होतात. जसं क्लोरोफ्लोरोकार्बन आहे, त्याच प्रकारे कार्बन टेट्रा क्लोराईड हे घातक वायू आहेत आणि या वायूंमुळे हा जो ओझोनचा थर आहे तो नष्ट होत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर क्लोरोफ्लोरोकार्बन युक्त जे काही घटक असतील त्यांचा आपल्याला कमीत कमी वापर करायचा आहे. कार्बन टेट्राक्लोराईड जे आहे त्याचाही वापर कमी करायचा आहे. एसी साठी लागणारे जे काही वायू असतात किंवा आपले जे बॉडी स्प्रे असतात, अशा यांच्यामध्ये जुन्या काळामध्ये या वायूंचं प्रमाण जास्त असायचं. तर आपल्याला एकूणच फक्त ह्या दोन वायूंचं नव्हे तर वातावरणातील जे सगळे प्रदूषण करणारे घटक आहेत या सगळ्यांना आपल्याला कमी करायचं आहे. आणि त्यासाठी तुमच्या शाळेमध्ये तुमचे शिक्षक विविध उपक्रम यावर्षी घेऊन येतीलच. आणि हा जो संदेश आहे प्रदूषण कमी करण्याचा तो आपल्याला आपल्या शाळेमध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या गावामध्ये, घरामध्ये सर्वांना पोहोचवायचा आहे. तर आता आपल्याला ही जी जागृती आहे ओझोनच्या बाबत, तर ही जनजागृती करण्यासाठी आपण दरवर्षी सोळा सप्टेंबर हा जो दिवस आहे हा ओझोन संरक्षण दिन म्हणून साजरा करतो.
काय कारण असेल तर या दिवशी आपण आता कालच बघा आपण योग दिवस साजरा केला. संपूर्ण जगभर हा योग दिन साजरा केला. हा नववा योग दिन होता. योगाबाबत संपूर्ण जगभर जनजागृती व्हावी, लोकांनी आपल्या आरोग्याच्या संरक्षणासाठी संवर्धनासाठी योग करावा म्हणून आपण योग दिन साजरा करतो. त्याच प्रकारे येणाऱ्या सोळा सप्टेंबरला सुद्धा आपल्याला हा ओझोन संरक्षण दिन जो आहे तो साजरा करायचा आहे. आपण पृथ्वीचा नकाशा जर पाहिला तर त्याच्यामध्ये दक्षिण आफ्रिकेच्या जवळ मडागास्कर नावाचं एक ठिकाण आहे, तर तिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्सिजनच्या थराला भगदाड पडलेलं आहे आणि ते जे भगदाड आहे किंवा त्याला आपण जे बीळ आहे किंवा तिथला वायू नष्ट झालेला आहे त्याचं प्रमाण वाढत आहे आणि याबाबत जागृती निर्माण व्हावी म्हणून संपूर्ण जगभर हा ओझोन संरक्षण दिन साजरा केला जातो. मित्रांनो, आज आपण नैसर्गिक संसाधने या पाठातील पहिला घटक जो आहे तो आपण पाहिला, तो म्हणजे हवा. आणि एकदा आपण काय करूया, रिव्हिजन घेऊया. बघा, या चित्रामध्ये आपण वातावरण, जलावरण आणि शिलावरण याच्यामध्ये सर्व ठिकाणी सजीव आहेत हे पाहिलं आणि सजीव असल्यामुळे आपण वातावरण, शिलावरण, जलावरण आणि सजीव या संपूर्ण आवरणाला म्हणूया जीवावरण. त्यानंतर मग आपण नैसर्गिक संसाधनं आपल्या गरजेसाठी, मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी निसर्गातून मिळणारं हवा, पाणी, जमीन हे आवश्यक आहे ते आपण पाहिलं. त्यानंतर आपण पृथ्वीवर जमीन आणि पाणी याचं जे प्रमाण आहे ते पाहिलं, ते आपण दोन आकृत्यांच्या साहाय्याने पाहिलं. नंतर आपण हवेचे पाच थर, तपांबर, स्थितांबर, दलांबर, आयनांबर आणि बाह्यांबर, या स्थितांबरामध्येच खालच्या बाजूला ओझोन वायू असतो. हवेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वायू असतात, त्या वायूंचे आपण उपयोग पाहिले हे सगळे. त्यानंतर आपण पाहिलं की ही जी मौल्यवान अशी हवा आहे ही प्रदूषित होत आहे वेगवेगळ्या कारणांनी, ती कारणं आपण पाहिली. आणि नंतर मग आपण घातक वायू कोणते ते पाहिलं, त्याचा परिणाम काय होतोय तर आपला जो ओझोन वायू आहे हा सुद्धा एंडेंजर्ड आहे, म्हणजे तो सुद्धा धोक्यात आलेला आहे आणि त्याचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला येत्या सोळा सप्टेंबरला ओझोन संरक्षण दिन जो आहे तो साजरा करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला आजचा पाठ? गाऊट शाळा माईक घ्या.
शिरापूर शाळा. आजचा पाठ कसा वाटला?
छान. छान.
ओके. आता काय करणार तुम्ही? आपल्याला हवेच्या प्रदूषणाचे जे परिणाम आहेत ते कमी करण्यासाठी सोळा तारखेला ओझोन दिन साजरा करायचा आहे. करणार ना तुम्ही?
हो.
हो. आणि त्यासाठी आपल्या शिक्षकांकडून भरपूर अशी जी माहिती आहे ती माहिती घ्यायची आणि त्यानुसार संपूर्ण आपल्या शाळेमध्ये, गावात, समाजामध्ये हवेच्या प्रदूषणाचे धोके, त्यानंतर हवेच्या हवेच्या प्रदूषणाची कारणं ही आपल्याला सर्व समाजामध्ये पसरवायची आहेत.
हो.
त्यातून एक जनजागृती जी आहे ती आपल्याला निर्माण करायची आहे. धन्यवाद.